आपल्या परिसरात बदल घडवायचा असेल तर बदल घडवणारे दूरदर्शी नेतृत्व लाभणं अत्यंत गरजेचं आहे. असंच एक दूरदर्शी नेतृत्व आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाला लाभलं आणि सामान्यांना शिक्षण देणारे शिक्षणाचे केंद्र म्हणून आपल्या खडकवासला मतदारसंघातील धायरीची आणखी एक वेगळी ओळख निर्माण झाली. हे नेतृत्व म्हणजेच Kakasaheb Chavan, आपल्या सर्वांच्या हक्काचे काका. अनेकांना इच्छा असूनही परिस्थितीमुळे शिक्षणाचं स्वप्न अर्ध्यावर सोडावं लागतं. याचं शल्य काकांच्या मनात कायम होतं. इतरांचं दुःख कमी करून त्यातच आपलं सुख शोधायचं हाच काकांचा स्वभाव. म्हणूनच शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला ज्या अडचणींचा सामना करावा लागला त्या अडचणी इतर होतकरू विद्यार्थ्यांच्या जीवनात येऊ नयेत यासाठी काकासाहेबांनी समर्पित भावनेनं काम सुरू केलं. स्वतःच्या राहत्या घरात वर्ग सुरू करून काकांनी या पवित्र कार्यास सुरुवात केली. या कार्याचे पुढे धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या भव्य वटवृक्षात रूपांतर झालं. शिक्षणाच्या प्रवाहापासून वंचित राहिलेल्या तळागाळातील सामान्य माणसांपर्यंत ज्ञानाची गंगा पोहोचावी हा ध्यास घेत काकासाहेबांनी संस्थेच्या माध्यमातून वडगाव धायरी पंचक्रोशीतील हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानसंपन्न केलं. या संस्थांच्या माध्यमातून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, व्यावसायिक शिक्षण अशा सर्व स्तरांवर शिक्षणाचं कार्य आजही अविरतपणे सुरू आहे. सतरा विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला हा प्रवास आज आठ हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या साथीनं पुढे जातोय. आपल्या उत्तुंग कार्यातून काकासाहेबांनी खडकवासल्याची विद्येचे केंद्र अशी ओळख निर्माण केली. असे दूरदृष्टीचे नेतृत्व आपल्याला कायम हवे, म्हणूनच खडकवासल्यासाठी काकासाहेबच हवेत.